मोदक बघा किती पांढरे शुभ्र बनले गेलेले आहेत. मोदक बघता क्षणीच खावेसे वाटणारे हे मोदक करायला अगदी सोपे आहेत. या ठिकाणी मी कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही आहे. गव्हाचे पीठ किंवा मी तांदळाचे पीठ या ठिकाणी वापरलेले नाहीत. रवा मोदक या ठिकाणी मी तयार केलेले आहेत. करायला अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. एक रवा मोदक तुम्हाला मी तोडून दाखवते. आतून अगदी स्टफिंग भरले गेलेले आहे आणि संपेपर्यंत हे मोदक अगदी मऊसूद राहतात. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. मोदकाच्या आतील सारण तयार करण्यासाठी एका नारळाचा किस घ्यायचा आहे, म्हणजे साधारण 2 वाटी ओल्या नारळाचा किस घ्यायचा आहे. पॅनमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे आणि या तुपावरती हा ओल्या नारळाचा किस आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं झाले, खोबरे चांगले परतून घेतले. यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा आहे. गुळामध्ये हे खोबरे चांगले शिजवून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर बघा गुळामध्ये खोबरे चांगले शिजले गेलेले आहेत. आता याचा स्वाद वाढवण्यासाठी आपण 1 चमचा वेलची आणि सुंठ पावडर घालणार आहोत. सुंठ पावडर आणि वेलची पूड यामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करायला ठेवायचे आहे. हे मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण रव्याची उकड काढून घेऊया. कढईमध्ये 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि झाकण ठेवून याची उकळी काढून घेऊया. आता 2.5 वाटी पाणी घेतले, त्याच्या अंदाजानुसार आपल्याला 2 वाटी रवा घ्यायचा आहे. आता रवा जर तुमचा मोठा असेल तर मिक्सरवरती बारीक वाटून करून घ्या. आता माझाही रवा मोठा असल्यामुळे मी मिक्सरवरती याला फिरवून घेतलेला आहे. 2 वाटी रवा या ठिकाणी मी वापरणार आहे, म्हणजे 2 वाटी रव्याचं मोदक या ठिकाणी मी तयार करणार आहे. आता याला चांगली उकळी आली की यामध्ये आपण हा रवा वैरून घेणार आहोत आणि 2 मिनटं याची चांगली वाफ काढून घेणार आहोत. आता कच्चा रवा या ठिकाणी मी वापरलेला आहे. आता रवा कच्चा वापरल्यामुळे मी पाण्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेत आहे, जेणेकरून हा रवा आपला अगदी चिकट होणार नाही आहे. कणिक मळताना हा पटकन मळला जाईल आणि अगदी मौसूद या ठिकाणी रव्याची कणिक आपली मळली जाईल. यासाठी 2 चमचे तूप किंवा तेल तुम्ही वापरू शकता. 2 मिनिटांनंतर बघा अगदी मौसूद रवा या ठिकाणी आपला शिजला गेलेला आहे. आता थंड करून घेऊया आणि ज्या पद्धतीने आपण मोदकासाठी कणिक मळतो त्या पद्धतीने या ठिकाणी आपण याला मर्दून घेणार आहोत. रव्याची आता उकड काढून घेतलेली आहे आपण, थंड झालेले आहे. एका परातीमध्ये ही उकड आपण काढून घेणार आहोत. थोडंसं तेल हाताला लावायचं आहे आणि ही उकड चांगली आपण मर्दून घेणार आहोत. रव्याची उकड आता आपण चांगली मर्दून घेतलेली आहे. आता छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि याची पारी तयार करून घ्यायची आहे. सारणही आपले थंड झालेले आहे. सारणाचा छोटासा गोळा घेऊन यामध्ये भरायचा आहे आणि मोदकाचा आकार याला द्यायचा आहे. आता कळ्या पाडण्यासाठी या ठिकाणी टूथपिकचा मी वापर केलेला आहे. टूथपिकच्या सहाय्याने आपल्याला या ठिकाणी कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. काट्याच्या चमच्यानेही तुम्ही या ठिकाणी कळ्या पाडून घेऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने कळ्या या ठिकाणी पडतात आणि दिसायलाही खूप सुरेख दिसतात. कळ्या पाडून झाल्यानंतर यावरती आपण केशर लावणार आहोत.
आणि अशा पद्धतीने सर्व पारी तयार करून मी सारण भरून घेऊन या ठिकाणी मोदक तयार करून घेते. पाणी आता भांड्यामध्ये चांगले उकळले गेलेले आहे. यावरती स्टीमर ठेवायचं आहे. झाकण ठेवून 10 मिनिटात आपले हे मोदक खायला तयार होतात. रव्याचे मोदक शिजायला फारसा वेळ लागत नाही आहे. 10 ते 15 मिनिटात हे मोदक शिजून तयार होतात. बघा, 10 ते 15 मिनिटानंतर मोदक आपले शिजले गेलेले आहेत. किती कलर सुरेख दिसत आहे. मस्तपैकी या ठिकाणी आपले हे मोदक रव्याचे बनवून तयार झालेले आहेत. डिशमध्ये काढून घेऊया. रवा मोदक या ठिकाणी बनवून तयार झालेले आहेत. अगदी 2 दिवस शेवटपर्यंत मौसूद हे रवा मोदक राहतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.